बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोंथा चक्रीवादळाच्या अनुषंगानं रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी काल मिरकडवाडा जेट्टीला भेट देऊन मच्छीमारांशी संवाद साधला. मिरकडवाडा जेट्टी स्वच्छ सुंदर ठेवण्याबरोबरच त्यांनी यावेळी मच्छीमारांना आवाहन देखील केलं. जिल्हाधिकारी जिंदल यांनी मिरकडवाडा जेट्टीची पाहणी करून मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष नूरुद्दीन पटेल, माजी नगरसेवक सोहेल साखरकर, उपाध्यक्ष साबीर होडेकर, मझहर मुकादम, यासीन मजगावकर यांच्याशी संवाद साधला. जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले की विंडी ॲपच्या माध्यमातून मिळालेल्या अलर्टनुसार वेळच्या वेळी कारवाई करा. आपण सर्वांनी सतर्क राहायला हवं. कुणाचं काही नुकसान झालं आहे का याबाबत देखील त्यांनी विचारणा करून माहिती घेतली. तसेच नौकेच्या केबिनमध्ये जात त्यांनी आतील वॉर्निंग यंत्रणा यासह अन्य गोष्टींची माहिती घेतली. या भेटीवेळी अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, प्रांताधिकारी जीवन देसाई, मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त सागर कुसेकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले आदी उपस्थित होते.